यांचं व्यासपीठावरती स्वागत झाले. आपण एकदा जोरदार उठून उंचावून आपण हात.
केंद्रीय रस्ते वाहतूक व परिवहन मंत्री नितीनजी गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ पंचवटी इथं भव्य सभा पार पडली. यावेळी नितीन गडकरी यांचं स्वागत मंत्री छगन भुजबळ आणि भाजप शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं.
जय, लवकर या. गडकरी साहेबांचा सत्कार राज्याचे मंत्री, ज्येष्ठ नेते नामदार छगन भुजबळ साहेब करत आहेत. आपण सर्व
प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात सुरू असलेली वेगवान वाटचाल अधिक वेगवान करण्यासाठी येत्या 20 तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून हेमंत गोडसे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचा निर्धार यावेळी सर्वांनी केला. महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, असं आवाहन यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी केलं.
400 पार म्हटल्यानंतर ताबडतोब हे फक्त काही संविधान बदलण्यासाठीच आहे. मोदी साहेबांनी हे सुद्धा सांगितलं, अरे आमच्याकडे आता सुद्धा बरेचसे खासदार, पुरेसे खासदार आहेत, कुठे आम्ही असा काही प्रयत्न केला? म्हणून आपण जे आहे या गोष्टीला विचार करायला पाहिजे. या राज्यात सुद्धा जे आहे अनेक कामं आपण केलेली आहेत. अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, शेतकऱ्यांना आपण दुप्पट तिप्पट जे आहे मदत केलेली आहे. आपल्या विदर्भामध्ये सुद्धा धानाला तर भाव आपण दिलाच MSP, परंतु 2 हेक्टरसाठी 40,000 रुपये प्रत्येकाच्या खात्यावर आपण टाकतो. कांद्याच्या बाबतीत सुद्धा परवाच्या दिवशी मी ज्या वेळेला मोदी साहेब आले होते त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी मला सांगितलं त्या निवडणुकीनंतर आपण परत असणार आहोत, त्यांना बोलू त्या सगळ्या लोकांना एकत्र आणि निश्चितपणे जे आहे कायमस्वरूपी जे आहे मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. आपणच सुरू केलेलं जे आहे इथेनॉल ते प्रकल्प होता, मध्यंतरी काहीतरी अडचण झाली, त्याच्यामुळे मग निर्यातीवर बंदी, मग इथेनॉलवर बंदी, त्याच्यामुळे सुद्धा हे अशा अडचणी होतात. कायमस्वरूपी जे आहे या सगळ्याचा परिणाम नुकसान शेतकऱ्याला होतो. कल्पना चांगल्या आहेत, परंतु या अडचणी ज्या येतात या अडचणीचा बाऊ केला जातो. या अडचणी सुद्धा आपल्याला सोडवाव्याच लागतील, हे सुद्धा जे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. साध्या कल्पना ज्या आहेत या सगळ्या मंडळींनी मांडल्या. स्वच्छ भारत, आता हे तर खरंच आहे. आपल्याला पर्यटन जर वाढवायचं असेल तर या सगळा जो आपला देश स्वच्छ असला पाहिजे. स्वच्छ असेल, आरोग्य तुमचं जे आहे शुद्ध राहणार, चांगलं राहणार. साधी गोष्ट. शौचालय प्रत्येक घराकडे असलं पाहिजे, आया बहिणीची सोय झाली पाहिजे. वाटेल तेवढा पैसा आपण त्याच्यामध्ये मोदी साहेबांनी आणि आपण सगळ्यांनी टाकला.
आणि म्हणून या अपप्रचाराला बळी न पडता आपण सगळ्यांनी NDAचे आमचे उमेदवार या नाशिक मतदारसंघातून हेमंत गोडसे उभे आहेत आणि दिंडोरीतून भारती पवार उभे आहेत. हेमंत गोडसे गेल्या अनेक 10 वर्षामध्ये माझ्याकडे कमीत कमी 100 वेळा आले आहेत आणि ते सगळे आपल्या या मतदारसंघाची कामं घेऊन आलेली आहेत. 100 वेळा आले आहेत. पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगून टाकतो का हे इलेक्शन झाल्यावर ते माझ्याकडे एकदाही येणार नाही, कारण त्यांनी सगळे सांगितलेली कामं मी पूर्ण करून टाकली. म्हणजे अगदी ड्रायपोर्टचं काम असेल, मुंबईतल्या आणि अपघाताचे जे माझ्याजवळ लिस्ट खूप मोठी आहे, मी त्यांच्याजवळ घेऊन देणार आहे, ते त्यांच्या वेबसाईटवरून ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापुढे पोचवतील. एकही काम ठेवलं नाही. मी CRFमध्ये एवढी कामं मंजूर केली, त्याची लिस्ट खूप मोठी आहे. आणि म्हणून अतिशय तळमळीने नाशिकच्या विकासाकरता त्यांनी गेल्या आपल्या टर्ममध्ये काम केलेलं आहे. आणि आपण काळजी करू नका, एकीकडे मोदीजींचं इंजिन आहे, एकीकडे माझं इंजिन आहे, आम्ही दोन्ही डबल इंजिन लावू, तिसरं महाराष्ट्राचं इंजिन आहे, इलेक्ट्रिकची लाईन आहे. कसाराचा घाट जरी असला तरी बुलेट ट्रेनच्या स्पीडनी यांची गाडी धावल्याशिवाय राहणार नाही, हे वचन मी आपल्याला देतो. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हेमंत गोडसे यांचं धनुष्यबाण चिन्ह आहे आणि भारती पवार यांचं कमळाचं फूल आहे, या दोन्ही ठिकाणी बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि पुन्हा एकदा या देशाचं भविष्य बदलवण्याकरता, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करण्याकरता, भारताला विश्वगुरू बनवण्याकरता, जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनवण्याकरता आपण मोदीजींच्या नेतृत्वाखाली NDAला, आमच्या पक्षाला आशीर्वाद द्या, हेमंतजींना आणि भारतीताईंना विजयी करा अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. पाऊस आला नाही याबद्दल पावसाचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
यावेळी केंद्रीय मंत्री भागवत कराड, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, मंत्री गिरीश महाजन, आमदार राहुल डिकले, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, लक्ष्मण सावजी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. AMN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.